नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta. आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या शेवटच्या म्हणजे 12व्या गुरुग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मीन राशीच्या डिसेंबर 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण जाणून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक प्रमाणात निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात व त्यानुसार आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन व लक्ष ठेवू शकता काटेकोरपणे या संपूर्ण महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमणस्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. आणि म्हणूनच आपल्याला हा संपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायचा आहे. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक ही नेहमीच आम्ही प्रत्येक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो, ज्यामध्ये अतिशय माहितीचे असे व्हिडिओ आहेत. विवाह, करिअर या संदर्भातली माहिती देणारे व्हिडिओची लिंक आहे, तुम्हाला निश्चित त्याचा उपयोग होईल. चला तर मग जाणून घेऊया हा डिसेंबर महिना आपल्या मीन राशीसाठी नक्की काय सांगतोय. 5 डिसेंबरपासून पुन्हा एकदा गुरुग्रह कुंडलीच्या चतुर्थ स्थानामध्ये येत आहे. त्यामुळे आपल्या कामाचा व्याप आणि व्याप्ती या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला वाढणार आहे. कामाची व्याप्ती वाढणं खरं तर हे शुभ आहे, परंतु व्याप वाढणं हा शब्द जरा त्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे कामाचं योग्य नियोजन नाही, धरसोड प्रवृत्ती आहे, योग्य मनुष्यबळ नाही, योग्य संपर्क आणि लोकांशी असलेले संबंध नाही. त्यामुळे कामाच्या बाबतीत होणारी धावपळ आणि दगदग आलेल्या चांगल्या संधीचा म्हणावा तसा लाभ मिळवून घेताना प्रचंड मानसिक त्रास निर्माण करताना दिसेल. परंतु या उलट ज्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, परिपूर्ण कामाचं नियोजन, प्लॅनिंग आधीपासूनच करून ठेवण्याची सवय आहे, कामामध्ये वेळेची आणि काम करण्याची शिस्त आहे, लोकांशी संबंध टिकवण्याची कला आहे, संभाषण कौशल्य आहे, त्यांच्यासाठी मात्र साडेसाती असली तरी बदलणारा चतुर्थ स्थानात येणारा हा गुरुग्रह यशाची नवी संधी देणारा राहणार आहे. आणि हे आपल्या राशीच्या सर्वच क्षेत्रात लागू पडणार आहे. नोकरी, व्यवसाय, शिक्षण या सगळ्याच क्षेत्रामध्ये. चतुर्थ स्थानातील या गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या 8व्या, 10व्या आणि 12व्या घरावर पडत असल्यामुळे कामानिमित्ताने परदेशगमन, देश विदेशात जाण्याची संधी, प्रवास करण्याची संधी मिळेल. करत असलेल्या कार्याचा विस्तार करण्याची अतिशय सुंदर संधी या काळात मिळेल.
आणि म्हणूनच आपण याला म्हणतोय व्याप आणि व्याप्ती वाढेल. त्यामुळे जी मंडळी कामाला देव समजून कार्याशी जोडलेली आहेत त्यांना या महिन्यापासून हे सुंदर अनुभव गुरुग्रहाच्या अंमलाखाली अनुभवता निश्चित येतील. तेव्हा अवश्य योग्य नियोजन करून चाला. सातव्या घराचा स्वामीग्रह बुध तो व्यापाराचा सुद्धा कारकग्रह कुंडलीशास्त्रात अभ्यासला जातो. 6 डिसेंबर नंतर भाग्यस्थानात तो येतो आहे. त्यामुळे व्यवसायाच्या वाढीचे शुभ परिणाम या महिन्यात व्यावसायिक मंडळींना सुंदर अनुभवता येतील. <clears throat> कार्याला भाग्याची साथ उत्तम मिळेल. शुक्र आणि रवी ग्रह या महिन्यात अनुक्रमे भाग्य व कर्मस्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहेत. त्यामुळे आर्थिक कोंडी सुटण्यासाठी आपण जे प्रयत्न करताय ते केलेले प्रयत्न यशस्वी व्हायला सुंदर आपल्याला मदत मिळेल. राजकारणी व समाजातील वरिष्ठ लोकांचे मार्गदर्शन, मदत कामाच्या अनुषंगाने मिळताना दिसेल. वडिलोपार्जित कार्य, वडिलोपार्जित संपत्ती इत्यादी बाबतीत सहाय्यसुद्धा उत्तम मिळेल. या संदर्भातल्या प्रश्नांची सोडवणूक सुद्धा व्हायला मदत मिळेल. दशमस्थानातला मंगळ ग्रह कामातला उत्साह आणि जोश वाढवेल. मात्र याच मंगळ ग्रहाची पडणारी पंचमस्थानावरील दृष्टी विद्यार्थ्यांना मात्र अभ्यासाच्या संदर्भात काळजी घ्या असं सांगत आहे. शुक्र, रवी, बुध आणि मंगळ या ग्रहांचं या महिन्यातील शुभ गोचर भ्रमण कलाकौशल्य, क्रीडा, engineering, finance, medical, IT, आधुनिक तंत्रज्ञान, advance technology, robotic engineering, banking, accounting, social media, event management, journalism अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना विशेष लाभदायक परिणाम निर्माण करायला वातावरणाची निर्मिती करेल, आपल्या कार्याचा विस्तार करायला मदत करेल, आर्थिक प्रगती करायला सुद्धा सुंदर साथ देईल. नोकरी, व्यवसाय या ठिकाणी काही नवीन बदल करणं गरजेचं राहील. त्या दृष्टीने जर आपण बदल करताय तर चांगला लाभही मिळेल. आरोग्याचा विचार केला असता <clears throat> सर्दी, खोकला, ताप, कफ, संधिवात याबद्दल जरा काळजी जास्त घ्यावी लागणार. चतुर्थ स्थानात आलेला गुरुग्रह हा चांगला 31 मे 2026 पर्यंत म्हणजे जवळजवळ 6 महिन्यांसाठी राहणार आहे या चतुर्थ स्थानात. त्यामुळे विवाहाचे मुहूर्त काढण्यापूर्वी आपल्या जाणकार गुरुजींचा सल्ला मात्र अवश्य घ्या. मात्र हा महिना विवाह इच्छुक मंडळींसाठी शुभ आहे, आपल्या मनासारखा जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती करून घ्या कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा.
हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन आमच्याकडून घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर आमच्या थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. मंडळी, या महिन्यातल्या शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीचा आपल्या राशीसाठी विचार केला तर या महिन्यात आपल्याला IT, engineering, defence, power, electronic, finance, banking, logistic, infra हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. अर्थात योग्य जाणकार इन्व्हेस्टमेंट कन्सल्टंटचा सल्ला घेऊन इन्व्हेस्टमेंट करू शकता. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना मिश्र स्वरूपाचा राहील. तर मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात, परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे दैनंदिन राशी भविष्य, म्हणजेच 1 ते 31 डिसेंबर. त्यामुळे या महिन्यातले शुभ अशुभ दिवस जरा अजून सूक्ष्म पद्धतीने समजायला सोपे जातील. या महिन्याची सुरुवात आपल्या राशीसाठी अत्यंत शुभ आणि लाभाची राहणार आहे. ते म्हणजे 1 ते 5 डिसेंबर हे पहिले 5 दिवस गुंतवणूक, आर्थिक निर्णय, महत्त्वाची कामं यासाठी अवश्य नियोजन करून आपण कार्याला सुरुवात करू शकता. जवळपासचे प्रवास या निमित्ताने, कामानिमित्ताने जर घडतील तर ते फायद्याचे राहतील. भावंडांची साथही उत्तम राहील. कुटुंब आणि स्वतःसाठी महत्त्वाचे निर्णय या काळात अवश्य घेऊ शकता. आपल्या कार्याचा गुणगौरव, पदप्रतिष्ठा, मानसन्मान यासाठी दिवस अनुकूल राहतील. पुढचे 2 दिवस 6-7 डिसेंबर यामध्ये थोडा घरासाठी मात्र वेळ काढा. घरासाठीच्या महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करणं, निर्णय घेणं यासाठी हे दिवस अचूक आहे. मात्र घरासंदर्भातल्या थोड्या चिंता वाढतील. वाहन, घर, जमीन, जुमला यासाठी काही निर्णय घ्यायचे असतील किंवा प्रत्यक्ष खरेदी करण्यासाठी पाहणी करायची असेल, खरेदी करायची असेल, शोध घ्यायचा असेल तर हे दिवस शुभ असतील. 8 आणि 9 डिसेंबर विद्याभ्यास, नोकरी, नोकरीचा शोध, इंटरव्ह्यूज यासाठी हे दिवस अत्यंत शुभ, अनुकूल. मुलांसाठी काही निर्णय घ्यायचे असतील तर अवश्य घेऊ शकता. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंगसाठी हे दिवस लाभाचे राहतील. 10-11 डिसेंबर या 2 दिवसामध्ये मात्र आरोग्याकडे आणि आपल्या विरोधकांकडे जरा जास्त लक्ष द्यावं लागेल. थोडेसे मानसिक चिंता या काळात कार्याच्या अनुषंगाने वाढताना दिसतील, त्यामुळे काळजी घ्या आणि कामाच्या बाबतीत बिलकुल कुठल्याही प्रकारचा निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा करू नका. 12, 13, 14 डिसेंबर जुनी रखडलेली कामं हाती घेण्यास उत्तम दिवस, शुभ आणि लाभाचे दिवस. त्यामुळे कोर्ट कचेरीच्या कामांना सुद्धा अधिक महत्त्व द्या. महत्त्वाच्या लोकांच्या गाठीभेटी या काळात अवश्य निश्चित करा. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हे दिवस अनुकूल राहतील. व्यावसायिक तसेच विवाहविषयक निर्णय या काळात घेणं फायद्याचं राहील, किंबहुना तशी संधीही मिळेल.
15-16 डिसेंबर पुढचे 2 दिवस महत्त्वाचे निर्णय योग्य वेळेत घ्या असे सांगणारे आहेत. का तर सावध राहून निर्णय घ्यायचे आहेत, कारण थोड्या अडचणींमध्ये वाढ करणारे हे दिवस आहेत. वादावादी आणि गैरसमज टाळा आणि आरोग्याकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. 17 ते 24 डिसेंबर हे सलग येणारे पुढचे 8 दिवस आपल्या कार्याचा नवीन शुभारंभ करण्यासाठी अतिशय उत्तम. कार्याला या काळात भाग्याची साथही उत्तम मिळेल. धार्मिक कार्य, धर्मस्थळांना भेट देणं यासाठी हे दिवस शुभ राहतील. वडीलधारी मंडळींची साथ तर लाभेलच, परंतु नोकरदार आणि गुंतवणूकदार यांना कामाच्या ठिकाणी आपले सहकार्य आणि वरिष्ठांची साथ सोबतही सुंदर मिळेल. 25-26 डिसेंबर कामाच्या व्यवहारावरती पूर्ण लक्ष द्या. आर्थिक ताणतणाव जरा वाढतील. चुकीच्या निर्णयामुळे या काळात जर निर्णय घेताय तर सावध राहून घ्या, नाही तर नुकसान होऊ शकतं. आर्थिक धोरण सांभाळून आखा. थोडक्यात काय, तर व्यवहाराच्या सर्वच बाबतीमध्ये काळजी घ्या असं सांगणारे हे दिवस आहेत. शेवटचे दिवस ते म्हणजे 27 ते 31 डिसेंबर हे शेवटचे महिन्यातले 5 दिवस पुन्हा एकदा कार्याला नव्या दम्याने, उत्साहाने करण्यासाठी संधी मिळवून देणारे दिवस. नवीन काम मिळवणं, असलेल्या कामाचा विस्तार करणं यासाठी निर्णय कार्यान्वित करण्यासाठी शुभ दिवस. तर मंडळी, ही होती या डिसेंबर महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता आपण जाणून घेऊया या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय. या महिन्यात आपल्याला गुरुग्रहाची उपासना जोरकसपणे वाढवायची. यासाठी गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः, ओम बृं बृहस्पतये नमः एक माळ. तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा अध्याय अवश्य वाचनात ठेवा. विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण जसा जसा वेळ मिळेल ते करायला विसरू नका. मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची डिसेंबर महिन्यातली संपूर्ण माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि आवडला आहेच तर लाईकसुद्धा करा. मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला 700 ओव्यांचा अप्रतिम ग्रंथ आबाल, वृद्ध, स्त्री, पुरुष याचं वाचन पारायणसुद्धा करू शकतात. हा ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह असे 24 108 नावं संकलित केलेलं पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून हेही पुस्तक आपण घरपोच मागवू शकतो. मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र मागवण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेलीच आहे. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा आपण माहिती घेऊन त्याची ऑर्डर करू शकता. मंडळी, असा हा डिसेंबर महिना आपल्या राशीला शुभ संकल्पाचा जावो, आरोग्याचा जावो, यशाचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना घेऊन आपण या ठिकाणी घेऊया विश्रांती. तसेच मंडळी, ज्यांना येणाऱ्या नवीन वर्ष म्हणजे 2026 मधलं संपूर्ण वर्षाचं मार्गदर्शन अर्थात सशुल्क आमच्याकडून घ्यायचं असेल तर अवश्य आपण त्यासाठीही संपर्क साधू शकता, की जेणेकरून संपूर्ण वर्षातला प्रत्येक महिन्याचा अतिशय व्यवस्थित असा अभ्यास आपल्यापर्यंत पोहोचवला जातो. तसेच मंडळी, नवीन वर्षाचे व्हिडिओ यानंतर आपल्या चॅनलवरती प्रकाशित होत आहेत मेष ते मीन राशीचे, त्यामुळे ते सुद्धा पाहायला आपल्या चॅनलवरती अवश्य पुन्हा एकदा हजेरी लावा. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.